पर्याय. पॉप शेअर करा निवडले. YouTube, WhatsApp, news, YouTube. Chat नि पर स थेट एकूण 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी गुड मॉर्निंग लाईव्हला. तशी लाईव्ह आपली फिक्स असते, पण आज 11:30 ते समजा 11 मागं पुढं होतं समजा. पण या सर्वांनी लाईव्हमध्ये आज थोडंसं मस्त सुंदर वातावरणामध्ये उभा आहे. काटा घुसला रे माझ्या पायामध्ये. या पटापट लाईव्हमध्ये. आज थोडंसं वातावरण सामसूम आहे म्हणून म्हटले या सर्वांनी मध्ये. माझा असा फंडा असतो की किती बसतं रोड चोपडा चोपडा चोपडा. मेहंदी. जस काही घरच झालं बुवा.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट. कुकुलुक. अरे बापरे.
लाईव्ह चॅटवर हाय फि मा कॅ 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मिनिट. 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
तुक्कू तुक्कुलू. सर्वांनी पटापट या लाईव्ह मध्ये. ए
मायक्रोफोन म्यूट करा. सक्रिय करण्यासाठी 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटपट या मित्रांनो लाईव्ह मध्ये. अरे बापरे.
2 थेट पर चॅट लाईव्ह हाय फि माय कॅ 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. Good morning. Clean clean. Comment करिए जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो चैनल सब्सक्राइब करें.
0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 थेट 0 कॅप माय ला चॅट पर सम थेट 2 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा भावांनो पटपट.
चार आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग सर्व ताई दादांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये सकाळी सकाळी. मेहंदी, हा हा मेहंदी. थोडा प्रॉब्लेम आहे दादांनो, मला तर दिसत नाहीये, समजून चला. आपलं स्टिक असतं तर तुम्हाला बरोबर
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
दाखवलं असतं. चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा भावांनो. प्लीज एक कमेंट आणि एक लाईक करिए भाई, जो कोई है हमारे साथ.
थेट live chat highlight feed my एक आता पाहत आहेत 0 लाईक.
<coughs>
तीन पाच आता पाहत आहेत 0 लाईक.
लाइक करिए भाई साहब, कमेंट करिए. चैनल पे नए हो तो चैनल पे सब्सक्राइब करिए भाई साहब. मेरे प्यारे दोस्तों, मेरे प्यारे प्यारे भाइयों, मेरे प्यारी बहनों, सगळ्यांनी मला सपोर्ट करा आणि जॉईन करा मला. आणि सर्वांच्या आशीर्वादाने मी 500 कंप्लीट करणार आहे. अगर तीन जण झाले आले,
दोन आता पाहत आहेत 0 लाईक.
दोन लोक आले तर मला खूप आनंद वाटेल.
थेट.
तीन लोकांनी मला सपोर्ट करत राहिले तर मला 500 कंप्लीट होऊन जाईल मित्रांनो.
सम पर नि चा हाय फिल्टर मायक कॅप सहा आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा भावांनो सर्वांनी.
लवकर गेला ना, देतो कोण आधार कार्ड घेऊन जातो.
कवरच तोडावं लागेल राव हे. हे फ्लिप कवर नाही ना, लय अडचण येते कॅमेरावर. पकडाव तो मोबाईल असा इकडे तिकडे फिरतोय.
कॅमेरा तीन आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा भावांनो प्लीज, एक कमेंट करा. चॅनलवर कोण आलेलं आहे तर सर्वांनी कमेंट करत राहा भावांनो.
पाच थेट स पर्याय live chat highlights filter micro कॅमेरा तीन आता पाहत आहेत 0 लाईक.
एक कमेंट करा प्लीज भावांनो. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
एक आता पाहत 0 लाईक. कॅमेरा एक आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा भावांनो आणि कमेंट करा प्लीज.
6 थेट चॅट हर्षद तत्व live chat highlight filter माय चार आता पाहत आहेत 0 लाईक.
तुम्ही कमेंट करत राहा, मी कमेंट वाचत राहणार आहे. आणि लाईक करत राहा भावांनो आणि चॅनल सबस्क्राईब करा प्लीज.
दोन आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा भावांनो.
थेट
कमेंट करा सर्वांनी पटापट.
लाईक हाय फिल्टर माय दोन आता पाहत आहेत 0 लाईक.
तुम्ही कमेंट करत राहा, मी कमेंट वाचत राहणार आज. I am reading to comment. Please my channel subscribe, please like.
चार आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करो सभी सभी लोग. बापरे, काय कडक ऊन तपलं रे भो.
थेट हाय फिल्टर माय चार आता पाहत आहेत 0 लाईक.
कमेंट तो करो भाई दनादन आणि लाईक करो रे बाबा.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
और एक कमेंट तो करते जाओ. चैनल सब्सक्राइब करो भाई साहब. अरे बाबा बाबा बाबा.
आठ थेट पर ला फिल्टर मायक कॅप चार आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करो भाई और लाईक करते जाओ, करते जाओ, करते जाओ.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. कॅमे मायक फिल्टर हाय ला हर्ष चॅट निर् परे थेट दोन आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करो सभी के सभी लोग.
मायक फिल्टर हाय ला हर्ष चॅट परे समा थेट नऊ दोन आता पाहत आहेत एक लाईक. थेट पर नि हर्ष लाईव्ह हाय फिल्टर मायक कॅप दोन आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा सर्वांनी. होते जा. अरे बापरे, काय ऊन तपतं रे भो.
नऊ दोन आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा हो बाबा, ही आपली माझ्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही आपली माझ्याशी सगळ्यांना आपापल्या एकमेकांशी जोडायचं आहे.
कॅप मायक फिल्टर हाय ला अर चॅट नि प थेट नऊ दोन आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा बाबांनो आणि चॅनल सबस्क्राईब करा सना सना.
शून्य कॅम मायक फिल्टर करते. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हायला चॅट नि परि स थेट 10 एक आता पाहत आहेत एक लाईक.
गाडी कुठे? अरे बापरे.
थेट समा पर्याय नि चॅट हायलाइट से फिल्टर कर हाय लाईव्ह चॅट चॅट पर्याय थेट एक आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा भावांनो. गाडी आडी आडी आडी.
दोन आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक. मायक्रो फील्ड हाय ला चॅट नि पर्याय थेट 11 0 आता पाहत आहेत एक लाईक. दोन आता पाहत आहेत एक लाईक.
एक अर्ध एकच.
काय?
एक अर्ध एकच म्हणली.
गाडी नव्हती नेली का का का?
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक.
नाही, नुसतं लागतं पाला त्यांनी व्यापारी बरोबर गड्यामध्ये पाहिलं ना.
पटपट कमेंट करा.
ते पाला काढून काढूनच भाजी.
दोन आता पाहत आहेत, एक लाईक.
कमेंट करा भावांनो.
मी कृष्णाला फोन केलता ना, म्हणे भो असं असं व्यापारी हे करू राहिला म्हणे पाला.
शून्य आता पाहत आहेत, एक लाईक. थेट. लाईव्ह चॅट हाय फील्ड माय शून्य ते थेट समाप्त. ठीक आहे. यूट्यूब.